अरे बाबा जरांगे, मला तुम्हाला हे सांगायचंय जरांगे, असा कसा माणूस आहेस बाबा? काय चालवलंस हे? म्हणत होतास ना की मी मुंबईला मोर्चा घेऊन जाणार आहे आणि माझ्या समाजातल्या लोकांचे वर झालेले गुन्हे मी रद्द करून आणणार आहे. कसले गुन्हे रद्द केलेत बाबा जरांगे? उलट गुन्हे दाखल झालेत. हे काय काय आहे हे? म्हणून जरांगे, मला तुला स्पष्ट सांगायचं आहे की अशा प्रकारचं वर्तन आहे बंद करायचं. म्हणतो सगळ्यांना की मी अंतरवाली सराटीमध्ये फिरू देणार नाहीत नेत्यांना. अरे काय बापाच्या घरची आहे का अंतरवाली सराटी? काय त्यांनी तुझे मुचके बांधले जाईल जरंग्या, तुला सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये फिरू दिला जाणार नाही जर तुझं शहाणपणाचं बोलणं, हे मूर्खपणाचं बोलणं जर तू थांबवलं नाहीस तर. म्हणून जरांगे, आपल्या मर्यादेत राहा. तुला काही ढेकळं कळत नाही जरांगे, तुला काही कळत नाही. आणि म्हणतो तू मी 94चा 1994चा GR जो आहे मी चॅलेंज करणार आहे. अरे काय चॅलेंज केलं करणार होणार आहे? माननीय सर्वोच्च न्यायालयाने मंडल आयोग जे आहे तो देखील कायद्यान्वये योग्य ठरवलेला आहे. आता राहिलं काय त्याच्यात? आता कोणती माझ्या मराठा भावांची तू अशी दिशाभूल परत लावलेली आहे? आता परत म्हणतो मी उपोषण. अरे कसलं तुझं उपोषण?